महाराज व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं गेली सात वर्ष अखंडपणे शिवछत्रपतींच्या मंदिराचं काम हे आपण पाहत होतो परंतु आज ते काम पूर्णत्वास आलेलं आहे आणि खास करून आम्हा भिवंडीकरांसाठी सगळ्यांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांचं पहिलं मंदिर हे आमच्या भिवंडीत होत आहे हे आमच्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे आणि खास करून त्याच्यासाठी उपस्थित ज्यांच्या शुभ हस्ते खास सगळ्यांच्याच आग्रहाखात उपस्थित महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब ज्यांच्या शुभ हस्ते त्या मंदिराचं उद्घाटन लोकार्पण सोहळा झाला तसेच उपस्थित विकास पुरुष आमदार किशनजी कतोरे साहेब माजी खासदार कपिलजी पाटील आमदार दौलतजी दरोडा साहेब निरंजनजी साहेब आणि ज्यांचा आज वाढदिवस आहे ते सन्माननीय आमदार महेशजी चौगुले साहेब मंचावर उपस्थित विश्वनाथजी पाटील साहेब सदानंदजी महाराज सर्वच आमचे धर्मगुरू कलेक्टर साहेब असतील एस पी साहेब असतील आय जी साहेब सगळेच अधिकारी वर्ग उपस्थित सर्व सन्माननीय आणि खास करून या सोहळ्याच्या साक्ष देण्यासाठी उपस्थित आपण सर्व शिवप्रेमी बंधू आणि भगिनीनो सगळ्यात पहिले तर मी राजू भाऊ चौधरी आणि निचित्य महाराज त्यांचे सगळे सहकारी यांचं मनापासून खूप खूप अभिनंदन करतोय की या त्यांनी या मंदिराची स्थापना केली या मंदिराच्या भूमिपूजनापासून तर मंदिराच्या उद्घाटनपर्यंत सगळ्याच गोष्टी मी स्वतः साक्षी आहे ज्यावेळेस भूमिपूजन करायचं होतं राजूभवनी सांगितलं त्यावेळेस तत्कालीन पालकमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांना आम्ही सगळ्यांनी जाऊन आग्रहाचं आमंत्रण दिलं त्यांच्या हस्ते भूमिपूजन केलं आणि आज ते मंदिर पूर्णत्वास आलं आणि त्यांचं उद्घाटन हे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या शुभास्त झालेलं आहे आणि म्हणूनच या माध्यमातून सगळ्याच शिवप्रेमींना मी शुभेच्छाही दे देईन आणि या शुभेच्छा देताना या जिल्ह्यातील महाराष्ट्रातील नव्हे देशातील सर्व शिवभक्तांना मी एक आवाहन करेन की आपण सगळ्यांनी नक्कीच आमच्या या मंदिराला एकदा भेट द्या आवर्जून पहा तुम्हाला शिवरायांच्या इतिहासाची नक्कीच उजळणी तर हो होईल शिवरायांचा नक्कीच शौर्याची जी गाथा आहे त्याची आठवण देखील तुम्हाला होईल असं भव्य दिव्य आणि असं हे मंदिर आज इथे उभारलं गेलेलं आहे आणि म्हणूनच या मंदिराच्या माध्यमातून आणि छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त पुन्हा एकदा महाराजांच्या स्मृतीस अभिवादन करतोय आणि हे मी फडणवीस साहेबांना एवढंच सांगेन की साहेब या मंदिराकडे येताना दोन तीन ठिकाणाहून जे रस्ते येतात हे रस्ते खूप अरुंद आहेत तर कृपया करून धार्मिक स्थळाचा दर्जा तर आपण द्यावाच परंतु हे क्षेत्र डेव्हलपमेंट होण्यासाठी रस्ते किंवा इतर गोष्टींची आवश्यकता असेल ती देखील आपण आपण पूर्ण कराल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतोय आणि खास करून या कार्यक्रमाच्या निमित्ताने बोलू नये परंतु साहेब एक विनंती आहे की आमचा भिवंडी वाडा मनोर रस्ता जो आपण मंजूर केलेला आहे आपण एक हजार करोड दिलेले देखील आहेत परंतु ते कॉन्ट्रॅक्टर काही काम करत नाही तर त्यांची जी काही अडचण असेल ती आपण सोडवावी आणि सोडवाल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो पुन्हा एकदा सगळ्या शिवप्रेमींना मनापासून उत्सवाच्या शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद सुरेशजी मात्रे साहेब मनापासून धन्यवाद आणि यानंतर आपल्या सगळ्यांशी संवाद साधून